श्री स्वामी समर्थ. या संदेशामधून तुमचे सर्व कर्ज, दुःख, टेन्शन या संदेशाद्वारे दूर करण्यात येणार आहे. स्वामींचा आपल्या भक्तांना हा आदेश आहे की हा संदेश पूर्ण ऐकल्याशिवाय कोणीही जाऊ नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींच्या प्रिय भक्तांनो, हा संदेश ऐकल्याशिवाय कोणीही जाऊ नका. हा संदेश जर का तुम्ही दुर्लक्ष केला तर तुम्हाला पुढे जाऊन कळेल का आपण खूप मोठी चुकी केली आहे. स्वामींचा आपल्या भक्तांना असा आदेश आहे की माझा हा संदेश पूर्ण ऐकल्याशिवाय माझ्या भक्तांनी जाऊ नये. तुमच्या घरामध्ये पैशांची अडचण असेल की तुमच्यावर लाखो रुपयांचं कर्ज असेल की तुमच्या घरात पैसा येत नसेल तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे, जो तुम्हाला मन लावून ऐकायचा आहे, ज्याच्याने तुमचे सगळे दुःख, टेन्शन आणि तुमच्यावर जे कर्ज आहे ते येत्या दोन मिनिटात या संदेशाद्वारे दूर होणार आहे. म्हणून हा संदेश नीट ऐक. स्वामी आपल्या भक्तांना सतत सांगत असतात का जे आहे त्याच्यात तू पहिले समाधानी राहायला शिक. जास्त अपेक्षा कोणाकडूनच लावू नये, कारण की जर का आपण लावलेल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर आपलं सर्वात मन दुखतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कोणाकडनं इतक्या पण अपेक्षा लावायच्या नाही का तू सतत त्याचा विचार करत राहशील. ह्या कलियुग आहे, याच्यामध्ये कोणी कोणाचं नसतं. मला माहीत आहे का तुझा स्वभाव कसा आहे. आमचे भक्त आमच्यावर खूप प्रेम करतात, पण आमच्या भक्तांना आम्ही एकच सांगणार आहे की बाळा, जास्त कोणाकडनंही अपेक्षा लावू नको. आपलं कामापुरतं काम ठेवायचं, ज्याने तुझं कधीही मन दुखावलं जाणार नाही. जास्त अपेक्षा लावल्याने आपलं मन दुःखी होतं. या जगात कोणी कोणाचं नसतं बाळा. तू तुझ्यासाठी स्वतः सक्षम बन. आज जो तुला सोडून गेला आहे तो पुढे जाऊन नक्की पस्तावन.
जास्त पैसा पैसा करू नको. कोणी अडचणीत जर का सापडलं तर त्याला मदत करणं हे तुझं पहिलं कर्तव्य आहे. दुसऱ्यांची मदत केल्याने आपले हे कर्म नेहमी चांगले असतात आणि तू इतका खचून जाऊ नको. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू इतकं कोणाचं वाईट केलं नाही आहे का तुझंही सतत वाईट होत राहील. तुझं कधीच वाईट होणार नाही. माझ्यावर जर का तुझा विश्वास असला तर तुला मी कोणत्याच संकटात अडकू देणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेव बाळा, जीवनामध्ये पैसा सर्व नाही आहे. जीवनामध्ये देव आपले कर्म बघतो, पैसा नाही. म्हणून जेवढे कर्म तू चांगले ठेवशील तितकंच तुझं चांगलं होणार आहे. शेवटपर्यंत तुझं वाईट होईल, पण शेवट कधीही वाईट होणार नाही. म्हणून नेहमी चांगले कर्म कर, कारण की केलेलं सर्व इथंच फेडायचं आहे. तू एकनिष्ठपणाने मेहनत करत राहा, तुला नक्की यश मिळेल. कितीही टाइम लागो, पण तुला यश नक्की मिळेल. कारण की एकनिष्ठेपणाने केलेली मेहनत ही कधीही वाया जात नाही. कर्म जर का चांगले असले तर कितीही मोठं संकट येऊ दे, तुला काहीच होणार नाही. जेव्हा जोपर्यंत आमचा हात तुझ्या पाठीवर आहे तोपर्यंत तुला काहीच होणार नाही. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कोणालाही नाराज करू नको. तू कोणाचं वाईट केलं नाही आहे तर तुझं कसं काय वाईट होईल? आपण नेहमी बघतो की जे वाईट वागतात त्यांच्याकडं पैसा, धन, दौलत सगळं असतं, पण त्यांच्या पाठीवर परमेश्वराचा हात कधीच राहत नाही. आणि जे गरीब असतात, भले त्यांच्याकडं पैसा नसो, गाडी नसो, काहीच नसो, पण त्यांच्या पाठीवर नेहमी परमेश्वराचा हात असतो. म्हणून जीवनामध्ये कर्म चांगले करा. पैसा कधी पण कधी पण कमवू शकतात, पण चांगली माणसं आणि कर्म हे चांगलं केल्याशिवाय मिळत नसतं. म्हणून तुझ्या हाताने तू चांगले कर्म कर. येणारी वेळ सांगेन का लोकांनी तुला गमवून किती चुकी केली आहे. कोणी तुझं नाव घेत असेल तर घेऊ दे, कोणी तुला वाईट बोलत असेल तर बोलू दे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव का आपण केलेली मेहनत ही कधीच वाया जात नाही. तुझं नशीब हे परमेश्वराने लिहिलेलं आहे, म्हणून तुझ्यासोबत कधीच वाईट होणार नाही. कारण की परमेश्वरासाठी त्याचे सगळे भक्त एक समान असतात. ही गोष्ट पण तू नेहमी लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामींचं नेहमी चिंतन मनन करत राहा, कारण की परमेश्वर जे देतो ते कोणीही देऊ शकत नाही. अजून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आपल्याला कधी कधी असं वाटतं की देव खरंच आहे की नाही, पण तो सगळं बघत आहे. फक्त तुझी योग्य वेळ येऊ दे. योग्य वेळ आली की तुला चांगले फळं आणि चांगलं फळ नक्की मिळेल. म्हणून फक्त योग्य वेळ येऊ दे, कारण की जीवनामध्ये योग्य वेळ येणे ही खूप गरजेचं आहे. योग्य वेळ आल्यावरच आपल्याला कळतं की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनामध्ये चांगली माणसं कमवल्याने आपल्यासोबत ते कायम राहतात. जीवनामध्ये जर का तुला खरंच काहीतरी करायचं असेल आणि पुढं जायचं असेल तर आधी मतलबी माणसांना कायमचं तुझ्या आयुष्यातून दूर कर. त्यांना पुन्हा कधी तू भेटूच नको, कारण की मतलबी माणसं हे फक्त आपल्या सा सोबत स्वार्थापोटी असतात. त्यांचं काम आणि स्वार्थ निघाला की ते कोणी कोणाचं नसतात. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव बाळा, स्वार्थी माणसांना तू तुझ्या आयुष्यात जागा देऊच नको. स्वार्थी माणसं कधी आपले दुश्मन बनतील हे कोणीच सांगू शकत नाही. पण जोवर आपल्या भक्तांवर स्वामींचा हात आहे तोपर्यंत आपल्या भक्तांना कोणीच काहीच करू शकत नाही. स्वामी आपल्या भक्तांना समानपणाने माया देतात. स्वामी आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्यामध्ये रूपामध्ये येऊन चांगले संदेश, चांगली अमृतवाणी त्यांनी सांगत असतात. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधीही दुःखी होऊ नको, कधीही चिंता करू नको. तुझ्या पाठीशी मी कायम आहे, तुझ्यासोबत सुद्धा मी कायम आहे. एक गोष्ट ही नेहमी लक्षात ठेव का जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे, कोणत्या मार्गाने आपण जा गेलं पाहिजे. जीवनामध्ये तू जितकं चांगलं करशील तितकंच तुला पुढं फायदा होणार आहे आणि तितकंच तुझ्या मार्गाला तुझी आणि चांगली वेळ येणार आहे. स्वामींचं सतत स्मरण केल्याने स्वामी आपल्या जवळच असतात. स्वामी आपल्या प्रिय भक्तांना बघत असतात की माझा भक्त कोणत्या वाईट वेळातून चालला आहे, कोणत्या मार्गाने चालला आहे, कसा चालला आहे आणि किती पुढं चालला आहे. स्वामी आपल्या भक्तांना सगळं लक्ष असतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझं कधीच वाईट होणार नाही. तू दुसऱ्यांना नेहमी मदत करत जा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन हा स्वामींचा मंत्र नेहमी म्हणत जा. नेहमी सतत स्वामींचं स्मरण करत जा. जीवनामध्ये फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आणि एकनिष्ठेपणाने स्वामींची भक्ती करायची, ज्याने स्वामी तुझी साथ कधीच सोडणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुला स्वामींचे असे दोन मंत्र देतो ज्याने तुझ्यासोबत नेहमी चमत्कार घडेल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ह्या दोन मंत्रांचा नेहमी जप कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.